तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन सायलीला अखेर त्या एस पेंडंट असलेलं लॉकेट सापडलंय आणि अर्जुन तर असं म्हणाला आहे की या केसचा निकाल म्हणजे आपल्या केसचा निकाल 30 दिवसात लागेल, म्हणजे येणाऱ्या 30 दिवसामध्ये या केसचा निकाल लागू शकतो. पण हे सगळं घडलं कसं, त्यांना ते पेंडंट शोधताना किंवा लॉकेट शोधताना किती अडचणी आल्या हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण आजचा भाग सुरू करण्या अगोदर आपण कालच्या भागात काय झालं होतं त्याचा छोटासा रिकॅप बघूया. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की अर्जुन सायली त्या एक्सपोमध्ये जातात, पण सायली तब्येत ठीक नाही असं कारण सांगून आम्ही घरी चाललो म्हणून डायरेक्ट महिपतच्या घरी पोहोचतात. आणि दुसरीकडे मात्र मित्रांनो, प्रियाला साक्षीशी हसत खेळत बोलताना प्रतापने बघितलेलं असतं. इथपर्यंत कालच्या भागात घडलं होतं. तर आजच्या भागाची सुरुवातीला आपण तेच बघतो की प्रताप प्रियाला जाब विचारत असतो की तू त्या साक्षीसोबत का बोलत होतीस. आणि तेवढ्यात अश्विन आणि कल्पना पण तेथे येतात आणि कल्पना हे ऐकून खूप आश्चर्यचकित होते की तन्वी आणि साक्षी एकमेकींशी बोलत होतात. डायरेक्टली कल्पना प्रियाला विचारते की मी जे ऐकलं ते खरं आहे का, तू या मुलीसोबत काय करत होतीस आणि काय बोलत होतीस. मात्र प्रिया काहीच बोलू शकत नाही. अश्विनी तिला म्हणतो, सांग तन्वी काय झालं सांग. मात्र ती काय सांगणार, आता ते खरं तिथं पकडलं गेल्यामुळे ती शांत बसली असते. मग प्रतापच तिला म्हणतो, म्हणजे तू कोर्टात पण अगोदर असं म्हणाली होतीस की तुझी आणि साक्षीची फक्त तोंड ओळख आहे, पण मी आज जे बघितलं त्याच्यावर मला असं वाटतं की तुमची फारच घट्ट मैत्री आहे, खरं काय ते सांग. मग मात्र हा ड्रामा चाललेला असताना बघून साक्षीच मध्ये ओरडते की मी फक्त ह्या मुलीला एकदा मदत केली आणि ती माझ्या फारच अंगलट आली आहे, तुम्ही तुमचा फॅमिली ड्रामा चालू द्या, मी इथून निघते, असं म्हणून ती प्रियाला सोडून तिथून निघून जाते. मग मात्र प्रिया एकटी सगळ्या सुभेदारांच्या कचाट्यात सापडते. मग अश्विन प्रियाजवळ येत म्हणतो, मागे कोर्टामध्ये दादानी तुझं हे साक्षी आणि तुझी मैत्री सिद्ध केली होती आणि त्यावेळेस त्याने किती मोठा इश्यू केला होता, तू हे विसरलीस का? आणि आता तू दादालाच खरं ठरवून निघाली असं मला वाटतं, खरं सांग काय झालंय. आणि तिकडे कल्पनासुद्धा म्हणते, अगं ज्या मुलीच्या बापाने तुझ्या नवऱ्यावर हल्ला केला, त्याचा ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न केला, त्या मुलीशी तू एवढं फ्रँकली फ्रेंडली कसं बोलू शकतेस? मात्र प्रिया चिडीचूप असते. मग मात्र चैतन्यच म्हणतो, का गं तन्वी, मागे तू कोर्टात म्हणाली होतीस की त्यावेळेस म्हणजे पहिल्यांदा तू ज्यावेळेस साक्षी मदत घेतली त्यावेळेस तुझा नाईलाज झाला होता, मग आज पण तसा नाईलाज झाला का? सांग ना, आम्ही तुझं उत्तर ऐकायला एकदम बेचैन आहोत, सांग सांग. मग मात्र प्रिया म्हणते, असं काही नाही, मी फक्त इकडनं चालली होते आणि समोर आली, पण आमची तोंड ओळख असल्याने तिला हाय हॅलो केलं. मात्र प्रताप म्हणतो, मी जे बघितलं ना त्याच्यावर मला असं नक्कीच वाटत नाही की ते फक्त हाय हॅलो होतं, मी जे बघितलं त्याच्यावर मला असं खात्री पटली की तुमची घट्ट मैत्री आहे.
मग मात्र मित्रांनो, सगळे तिला ज्या विचार लागतात आणि तेवढं तिचं नशीब एवढं चांगलं असतं की अनाऊन्समेंट जे एक्सपोमधले जे अनाऊन्सर आहेत की ऑर्गनायझर आहेत ते एक अनाऊन्समेंट करतात की सगळ्यांनी इकडे या, हॉलमध्ये या. आणि ती अनाऊन्समेंट ऐकल्याने प्रिया लगेच म्हणते की आपल्याला त्यांनी बोलवलं आहे, आपल्याला तिकडे जावं लागेल, मी तुम्हाला नंतर सगळं सांगते. आणि प्रिया सगळे तिकडे जातात आणि तिथे मित्रांनो गर्दीमध्ये मात्र प्रिया एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अर्जुन सायली कुठे आहेत हे शोधायचा प्रयत्न करते. त्या गर्दीमध्ये तिला महिपत साक्षी दिसतात, मात्र अर्जुन आणि सायली कुठे दिसत नाही. ती मनामध्ये विचार करते की इतका वेळ हे सगळे सुभेदार माझ्या गळ्यामध्ये फास टाकून होते आणि ते फास आवळण्याचा प्रयत्न करत होते आणि सायली अर्जुन तर फास आवळायला आले कशा नाही, एरवी तर धावत पळत येतात माझ्या बाबतीत असं काही घडलं तर. आणि आज हे गेले कुठे, ते कुठे निघून तर नाही गेले, बरं गेले तर गेले पण गेले कुठे असं ते विचार करत असते. आणि मित्रांनो, मग सीन शिफ्ट होतो किल्लेदारांच्या घरी. किल्लेदारांच्या घरी आपण काल बघितलेलं असतं की नागराजने अगदी प्रियाप्रमाणे एक प्लॅन केला आहे. कुंडा वगैरे घरात आणल्या, माती घरात टाकली आणि ते कोणी केलं जेव्हा रविराज विचारतो तेव्हा तो म्हणतो मलाही माहीत नाही, सुमनी म्हणते मला माहीत नाही. पण मग नागराज म्हणतो कदाचित ते प्रतिमा बहिणीने केलं असेल. मग रविराजने प्रतिमाला बोलवलं असतं आणि तिला ते आठवत नाही म्हटल्यानंतर आणखी टेन्शन आलं असतं की मी हे सगळं केलं आणि मला काहीच कसं आठवत नाही. आणि मग आजच्या भागात सुमन आणि रविराज तिची समजूत काढत असतात की कदाचित हे जे होतं आहे ना हे त्या गोळ्यांचा साईड इफेक्ट असेल. मात्र ती म्हणते एवढी मोठी घटना मी कशी विसरेल, मला नक्कीच काहीतरी होतं आहे आणि मला फक्त बरं व्हायचं, मला बाकी काही नको. मग सुमन ती समजूत काढते की वहिनी तुमच्या स्किन केअर ट्रीटमेंटमुळे तुमच्या चेहऱ्याचे सगळे डाग गेले, मग ह्या गोष्टीचा थोडा वेळ द्या ना. श्रद्धा मॅडमच्या ज्या गोळ्या चालू आहेत त्याचा नक्कीच तुमच्यावर पॉझिटिव्ह इफेक्ट होणार आहे, फक्त थोडा वेळ द्या, थोडं पेशन्स ठेवा. मात्र प्रतिमा म्हणते किती दिवस सुमन, आता गेले 7 ते 8 महिने मी ते उपचार घेते आणि अजून किती दिवस मी ते उपचार घ्यायचे. मग रविराज तिला समजून सांगतो, अगं बाई आपण 4 पावलं पुढे गेलो आणि 2 पावलं मागे आलो, याचा अर्थ असा होत नाही की आपण 2 पावले मागे आलो आहे, आपण 2 पावले पुढे पण गेलो असतो ना, असं पॉझिटिव्ह विचार ठेव. मग नागराज म्हणतो बरोबर दादा एकदम बरोबर बोलतो वहिनी, आता इथून पुढे आपण एक काम करूया, आमच्या तिघांपैकी कोणतरी तुझ्या नेहमी सोबत असेल, म्हणजे असं तू काही विसरलीस तर आम्ही तुला सावरून घेऊ. हे ऐकल्यानंतर मात्र प्रतिमा जाम चिडते, म्हणजे तुम्ही तुमचा वेळ तुमचे काम सोडून नेहमी माझ्यासोबत असणार आणि मी असा वेडेपणा केला की मला सावरणार, हे मला नको आहे, मला ना म्हणजे खूपच त्रास व्हायला लागला या गोष्टीचा. म्हणून ती आणखी चिडचिड करायला लागते आणि रविराज आणि सुमन तिची समजूत करायला लागतात.
आणि इकडे मात्र महिपतच्या घरी मित्रांनो अर्जुन सायली ज्यावेळेस येतात त्यावेळेस सायली म्हणते मी साक्षीची रूम चेक करते आणि तुम्ही महिपतची रूम चेक करा. मग सायली साक्षी रूममध्ये जाते आणि तिला ते कपाट उघडायचं असतं. तर मागे पण बघितलं, तिला माहिती आहे कपाटाच्या चाव्या कुठे असतात, त्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये. ती तिकडे जाते पण तिला टेबलच्या ड्रॉवरमध्ये चाव्या सापडत नाही. ती एकदम म्हणजे असं त्रस्त होते. मग इकडे तिकडे चाव्या शोधायला लागते. शेवटी तिला त्या चाव्या त्या गादीखाली सापडतात आणि मग ते कपाट उघडून त्यातल्या दागिन्यावर चेक करायला लागते. त्या दागिन्यात भरपूर बॉक्स असतात म्हणून ती एक एक करून सगळे दागिने चेक करायला लागते. तोपर्यंत इकडे महिपतच्या खोलीमध्ये अर्जुन शोधाशोध करत असतो. त्याला एका सुटकेस सापडते, त्याला एक सुटकेस सापडते. त्या सुटकेसमध्ये पैसे असतात. मग तो एका टेबलकडे जातो, टेबलचा ड्रॉवर उघडतो, त्यातही पैसे असतात आणि एक कापड ठेवलं असतं. तो जेव्हा कापड काढतो तो आश्चर्यचकित होतो. त्यातनं फक्त हत्यारं निघतात, बंदूक, कोयता वगैरे. तो मनात विचार करतो की महिपत एक गुंड आहे एवढं मला माहीत होतं, पण त्याच्याकडे एवढी हत्यारं असतील हे मला नव्हतं माहिती. म्हणून तो सगळं व्यवस्थित ठेवतो आणि त्याला एक चावी सापडते त्या ड्रॉवरमध्ये. तो चावी घेतो आणि बाजूला जे कपाट असतं ते उघडतो. त्याच्यामध्ये तिथे त्याला दागिन्याचे बॉक्सेस दिसतात. एक एक करून तो बॉक्स काढायला लागतो आणि मित्रांनो, त्या दागिन्यांच्या बॉक्सच्या मागे असते सायलीची पोटली, म्हणजे जी आश्रमाची सायलीची पोटली होती ती तिथे असते. आणि एक एक दागिने डब्बा काढताना चेक करताना त्याला ती पोटली दिसते आणि त्या पोटलीकडे तो हात नेणार तेवढ्यात वरनं सायली त्याला हाक मारते की अहो इकडे या, मला काहीतरी सापडलंय. मग अर्जुन त्या पोटलीकडे नेलेला हात वापस घेतो आणि सगळं व्यवस्थित करून महिपतचं कपाट लॉक करून चावी जागेवर ठेवतो आणि सायलीकडे जातो. मग तो विचारतो सायलीला की काय झालं. मग सायली त्याला दागिने दाखवते, लॉकेट दाखवते. पण तो म्हणतो अरे हे ते नाही आपलं जे हवं होतं. मग ती त्याला म्हणते तुम्हाला महिपतच्या रूममध्ये काही सापडलं का? तो म्हणतो काही विशेष नाही. मग ती म्हणते ठीक आहे, तुम्ही मला इथे मदत करा. मग तो म्हणतो ठीक आहे, पण त्याच्यापूर्वी मी एक्सपोत काय चाललं म्हणजे चैतन्याचा काही मेसेज आला का ते बघतो. मग तो मोबाईल चेक करतोय तर त्यात काही मेसेज आलेला नसतो, म्हणजे सगळं काय तिथे ठीकठाक आहे असं त्याला कळतं. पण तो लगेच म्हणतो की मी चैतन्याला मेसेज करतो, जर काही झालं तर मला लगेच कळव. मग तो मेसेज टाईप करतो आणि फोनला सायलेंट करून टेबलवर ठेवतो आणि सायलीच्या मदतीला जातो. मग दोघे एक एक करून ते लॉकेट शोधतात, म्हणजे दागिने शोधायला प्रयत्न करतात. तेवढ्याच सायलीला एक तिजोरी दिसते. मग ती म्हणते आपण हे तिजोरी उघडूया. मग ते तिजोरी उघडण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्याच मित्रांनो तिकडे एक्सपोमध्ये मात्र वेगळंच काहीतरी चाललं असतं. त्या एक्सपोत होतं काय म्हणजे प्रिया आणि अश्विन थोडे साईडला येतात, एका टेबलवर बसतात आणि हा वेडा अश्विन तिला विचारतो की डॅड जे म्हटलं ते खरं होतं का, तुझी आणि साक्षीची घट्ट मैत्री आहे का?
ती म्हणते नाही रे, मी फक्त एक कॅज्युअल मित्राप्रमाणे तिला बोलले, म्हणजे ती समोर आली माझ्या म्हणून मी तिला बोलले, बाकी काही नाही. मग अशी म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मग डॅडचा काहीतरी गैरसमज झाला असेल, तो डॅडचं बोलणं काही मनावर घेऊ नको. मग ही शहाणी म्हणते नाही नाही, आपल्या माणसांचं बोलणं कोणी मनावर घेतं का? बरं झालं तिथं अर्जुन नव्हता, नाही त्याने एवढा तमाशा केला असता ना की काय सांगू. मग ते म्हणते मला हे अर्जुन साली कुठे दिसत नाही, कुठे गेले कुठे? मग अश्विन तिला सांगतो की ते साली तब्येत ठीक झाली म्हणून ते घरी गेलेत. आणि मित्रांनो, हे दोघे बोलत असताना मागे चैतन्य उभा असतो. चैतन्य ह्या दोघांचं बोलणं ऐकतो. त्याला कळतं की आता तन्वीला हे कळलंय की अर्जुन आणि सायली वहिनी इथे नाही आहे, म्हणजे अर्जुनला लवकरच सावध करायला लागेल असं म्हणून तो बाहेर येतो आणि अर्जुनला कॉल करतो. पण मग अशी म्हटल्याप्रमाणे अर्जुनचा फोन सायलेंट असतो. चैतन्य बरेच कॉल करतो पण फोन सायलेंट असल्याने अर्जुनला काही ते कळत नाही आहे, कारण ते दोघं तिकडे तर तिजोरीतनं दागिने चेक करत असतात, त्यामुळे दोघांचं लक्ष फोनकडे नसतं. मग मात्र चैतन्य एक मेसेज ड्रॉप करतो आणि वापस आतमध्ये जातो. आणि मित्रांनो, तिकडे भलतंच घडतं. म्हणजे इकडे हे दोघे शोधाशोध करत असताना तिकडे मात्र चैतन्य बिचारा दोघांची वाट बघत असतो. आणि तिकडे येतो प्रताप. प्रताप चैतन्य म्हणतो अरे चैतन्य एकटा काय करतोस? मग चैतन्य म्हणतो काही नाही, अर्जुन गेला ना थोडं बोर होत आहे म्हणून मी जस्ट उभा येत आहे. पण ॲक्च्युली तो महिपत आणि साक्षी लक्ष ठेवून असतो. प्रतापला वाटतं हा बोर होतोय, तो म्हणतो चल माझ्यासोबत आपण त्या स्टॉलवर जाऊया. मग चैतन्य म्हणतो अरे मी त्या स्टॉलवरती गेलो, म्हणजे मनात विचार करतो स्टॉलवरती गेलो तर महिपत साक्षीवर लक्ष कोण ठेवणार? म्हणून तो प्रतापला म्हणतो काका एक काम करा ना, तुम्ही पुढं व्हा, मी ना तिकडे पुढचे स्टॉल आहे काहीतरी खाऊन वगैरे येतो. प्रताप म्हणतो अरे जाऊ ना आपण सगळेच म्हणून काहीतरी जेवायला जाऊया नंतर, सध्या तू माझ्यासोबत चल. हे दोघे बोलत असताना मित्रांनो अजून एक घटना घडते. महिपत एका ठिकाणी उभा असतो आणि तेवढ्या साक्षी तिथे येते आणि साक्षी महिपतला म्हणते अण्णा इथे आता खूप गर्दी वाढत चालली आहे, मला फार कसतर होत आहे, तर मला फार त्रास व्हायला लागला, आपण घरी जाऊया. मात्र महिपत म्हणतो अगं थांब थोडा वेळ, ते अर्जुन सायली कुठे गेले कुठे दिसत नाही आहे, त्यांना बघू दे ना कुठे गेले, त्यांचा काही प्लॅन असेल तर आपला त्रास होईल. ती म्हणते आपण इथून गेल्याने त्यांना इथे काय सापडणार आहे, जाऊया जाऊया आपण घरी जाऊया, मला खूप त्रास होतो, घरी गेल्यानंतर मला बरं वाटेल. मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आपण आपला स्टॉल आहे, आपला स्टॉल पण थोडं थांबावं लागेल ना. पण ते चिडते, ते म्हणते अण्णा एकतर तुम्ही म्हटलं म्हणून मी इथे आले आणि आता मला खूप त्रास होतोय आणि त्या स्टॉलवर थांबण्यासाठी काही बोलू नका, स्टॉलवर तुमची माणसं आहेत सगळे हँडल करतील, आपण मात्र घरी जाऊया. मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मी त्या चिथून दिलं म्हणजे प्रियाला अर्जुन सायलीवर लक्ष ठेवायला सांगतो. मात्र ती म्हणते तुम्ही तिला शोधायला जाऊ नका, आधीच खूप त्रास झाला आहे, तुम्ही तिला फोन किंवा मेसेज करा आणि सांगा. मग तो ठीक आहे, मी तिला एक मेसेज करतो आणि महिपत मेसेज टाईप करून प्रियाला सांगतो की अर्जुन सायलीवर लक्ष ठेव आणि काही घडलं तर लगेच मला कळव. मग तो म्हणतो ठीक आहे आपण जाऊया.
आणि दोघंही म्हणजे त्या एक्सपोतनं बाहेर पडतात आणि ते बाहेर पडताना चैतन्य आणि प्रताप तिथे उभे असतात, पण ते पाठमोरे म्हणजे त्यांच्या पाठीमागून हे साक्षी आणि महिपत बाहेर पडतात आणि गाडीत बसून निघून जातात. इकडे चैतन्य विचार करतो की यार हे महिपत आणि साक्षी दिसत नाही आहे, ते पण गेले काय घरी. मग तो प्रतापला म्हणतो, काका 2 मिनटं, मी 2 मिनटात आलो. म्हणून तो बाहेरून बघतो तर तिथे महिपतची गाडी पण नसते. मग त्याला कळतं की आता हे दोघेही गेलेत. मग तो अर्जुन सायलीला फोन करतो आणि फोन करून तो म्हणजे फोन करून त्यांना सावध करायचा प्रयत्न करतो. पण मग अशी म्हटल्याप्रमाणे हे दोघेही ते दागिने शोधण्यात व्यस्त असतात. इथे आजच्या या मालिकेचा भाग संपतोय. म्हणजे आता पुढे काय होईल हे काहीच माहीत नाही. म्हणजे महिपत आणि साक्षी घरी गेल्यानंतर ते हे अर्जुन आणि सायलीला बघतात की नाही बघत, किंवा ज्यावेळेस ते घरी जातील त्यांना नक्कीच कळणार की कोणीतरी घरात शिरलं होतं. कारण आपण काल बघितलं की सायली आणि अर्जुन ज्यावेळेस आले त्यांच्या पावलाचे ठसे त्यांच्या घरात उमटलेत, म्हणजे मातीचे ठसे. एवढं तर कन्फर्म की ते आले तिथे होत, म्हणजे कोणीतरी घरात शिरलं हे त्यांना कळणार. आता कोण शिरलं हे त्यांना कळायला वेळ जाणार नाही, कारण की अर्जुन सायली तिथे पण नव्हते एक्सपोमध्ये. बघूया पुढे काय होतं आहे. तर उद्याचा भाग बघण्याकरता माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं, या भागाबद्दल काय वाटलं ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक.